पण अशी जर गंमत होणार असेल तर झाकली मूठ 1.25 लाखाची चांगली. आपण पहिल्या दिवसापासून लाखाने निवडून येणारी माणसं कुठं आता आपल्याला पण, मी आता 65 वर्षाचा झालो, आपण पण तसंच समाधानी, आपल्याला काही सुखा बिका आम्ही मोटारी आमच्या काय करायचं ते. एक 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 मिनिट ऐका, एक एक मिनिट, एक एक मिनिट, मला थांबा ना, मला एकदा काय एक काय होतं, जिथं पिकतं, एक मिनिट, जिथं पिकतं, ऐका ऐका ऐका, जिथं पिकतं तिथं विकत नसतं. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. तानाजीराव एक मिनिट, एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे. एक मिनिट, आणि मग एक मिनिट, मग तुम्ही माझी 91 ते 2024च्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा आणि त्या माणसाच्या कारकिर्दीची, त्याच्यामध्ये तुम्हाला काय ते खोटं नाही सांगत, कार्यकर्त्यांना नीट लक्षात घ्या. काय बघता बघता रस्ता न सांगता रस्ता होतोय. एक मिनिट, न मग ते थांब रे, एक मिनिट, न सांगता पिण्याच्या पाण्याच्या योजना होत आहेत करोडो रुपयाच्या. आता किती कोटीच्या योजनेची कामं चालली माहिती आहे? 750 कोटी baramati शहर सोडून. कशाला म्हणतात 750 कोटी? त्याच्यामध्ये ही जे काही रस्ते, तुम्ही पूर्वी बारामतीचे रस्ते बघितलेले, आता कुठल्याही भागामध्ये गेल्यानंतर काही रस्ते राहिले, मी मान्य करतो की काही राहिले, ते कसे करायचे काय करायचे ते बघू आपण. पण ह्या सगळ्या बाबतीत मेडिकल कॉलेज न मागता मेडिकल कॉलेज मिळतं, 1000 कोटीचं मेडिकल कॉलेज मिळतं. तुम्ही सांगितलं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव द्या, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर baramati medical college, Ayurvedic college, अशीच एक जागा कितीतरी जण मेढतवरून जात होते. काय होतं त्या जागेत? येड्या बाबळी होत्या, येड्या बाबळी होत्या. गृहनिर्माण संस्थेची जागा, माडाची जागा, त्यांना दुसरी पर्याय जागा दिली. तिथं मेढकर पण म्हणतात दादा हे राव कसं काय उभं राहायला कळतच नाही. होतं काय, सहजच उभं राहतं. आता मध्ये केशवराव जगताप आले, म्हणजे दादा मला माझे शिक्षण संस्थेतले रस्ते डांबरीकरण करून द्या. 1 रुपया केशवरावचा न घेता सगळे रस्ते डांबरीकरण करून दिले. 1 रुपया माळेगाव कारखान्याचा नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं मत त्याच्यामध्ये मधी माझ्या baramati शहरातलं आपला जो स्टोरेज टँक आहे तिथपासून माझ्या जळोचीच्या पर्यंत लाईनिंग केलं. का तर मला ते लाईनिंग केल्यावर जरा सुशोभीकरण करायचं होतं, मला रस्ता रुंद पाहिजे होता, वरनं जाताना लोकांना चालायला यायला. ह्याच्या आधी तुम्ही विसरून जाता लवकर, ह्याच्या आधी baramatiच्या कॅनलवरून चालत असताना काय अवस्था होती आणि आता baramatiच्या दोन्ही बाजूने अजून सगळी कामं व्हायची, ती सगळी कामं झाल्यानंतर तुमचा तुम्हालाच प्रश्न पडेल की बाबा पण baramati एका अजून कुठं आहे अशा पद्धतीनं. परंतु त्याचबरोबर आपला अमराईचा भाग असेल, आपला इतर वेगवेगळ्या गरीब खंडोबानगर असेल, आपला कसबा असेल, ह्याही भागामध्ये गरीब वर्गाच्या करता चांगली घरं बांधण्याच्या बद्दलचा त्याला EWS म्हणतात, इकॉनॉमी विकर सेक्शन, यांच्याकरता स्कीमा खूप चांगल्या चांगल्या आल्या. पंतप्रधानांनी यंदा 3 कोटी घर बांधणीचा कार्यक्रम देशाला दिला. आता लखपती दिदी हा कार्यक्रम देशाला दिलाय, त्याच्यातनं आपण 50 लाख लखपती दिदी करायचं ठरवलं महाराष्ट्रात. त्याच्यातलं जास्त आपल्या तालुक्यात कशा होतील, आपल्या जिल्ह्यात कशा होतील हेही आपण बघितलं पाहिजे. भाषणं करून नुसते हे वाढत नाही, काय आर्थिक अर्थव्यवस्था वाढीला लागत नाही. मला खरं तुम्ही काही लोकांनी माझी जुनी भाजी मंडई, जुनी जुनी जिथं पूर्वीच्या सभा व्हायच्या त्या भाजी मंडईतलं काम मला करून दिलं नाही लवकर, नाहीतर आतापर्यंत ती बिल्डिंग झाली असती. आणि एवढं चारी बाजूला सुंदर रस्ते बिस्ते सगळं. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, ज्यांना आत्ता गाळे मिळालेले त्यांना कुणालाच वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना पर्याय व्यवस्था करणार म्हणजे करणार. पण होतं काही डेव्हलपमेंट केली की कुणीतरी हळूच इकडे जरा मोठं झालं का इकडे टाका गाडा, इकडे काहीतरी टपरी टाका, असंही नाही झालं पाहिजे ना. आज मी पार माझ्या मळद पासून मेडद पर्यंत नदी दोन्ही बाजूनी प्लम वॉल केली, त्याला प्लम वॉल म्हणतात. प्लम वॉल पुण्याच्या भागात, आता पुण्यामध्ये आपण करतोय, परंतु तो 1000 कोटीचा प्रोजेक्ट आहे, नदी सुधार कार्यक्रम त्याच्यामध्ये. परंतु आपण असं केलं, मी इरिगेशन वगैरे माझ्याकडे डिपार्टमेंट होतं, त्यांना तज्ञांना तिथं हे पाहायला सांगितलं. त्यांनी मला सांगितलं की दादा कसबा आणि कचेरी इथला जो तुमचे ते नळे आहेत, तो पूल, तो सगळा जामच होतो, त्याच्यावर तिथंच पाणी अडतं, फुटब्रिज.
तेच सगळं घाण करते म्हणले तुमची. आणि लेंडी नाल्यातनं येणारं पाणी तेही पुढं बसत नाही. आणि मग ते बारामतीकरांनो ही कामं अशी नुसती झटपट होत नाही, त्याला खूप विचार करावा लागतो, सकाळपासून काम करायला लागतं. आता आम्ही सकाळी लवकर उठतो, काही आमच्यावर चेष्टा करतात, ठीक आहे करा, आमचं त्याच्याबद्दल म्हणणं काही नाही, जे आहे ते आहे, पण आम्ही कामाकरता करतो, समाजाच्या कामाकरता करतो. त्याच्यात वैयक्तिक माझा काय स्वार्थ आहे? माझं काही नदीच्या कडेला घर आहे का आणखीन काय आहे? त्याच्या संदर्भातला सुरू झालेला शादीखाना, माझा दावा आहे की जिल्ह्यात असा शादीखाना कुठं नाही. जिल्ह्यात मी कधी तिथं वेगळी भूमिका घेतली नाही, तरी देखील निवडणुकीच्या वेळेस काय झालं तुम्ही बघा. आता काही मला दिलं की बाबा काही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.